शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमच्या शेतकरी यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Hajari farm. आज आपण पाहणार आहोत तूर पीक अगदी चांगल्या बहराच्या अवस्थेत आहे, कुठं कुठं शेंगा पण चांगल्या लागलेल्या आहेत, कुठं कुठं फुलांच्या अवस्थेत आहे. पण तूर पिकामधील सगळ्यात मोठी समस्या म्हणजे शेंगा व फुलं गळणे, म्हणजे ज्याला आपण वाद्या म्हणू शकतो. शेंगा बारीक बारीक शेंगा गळणे ही खूप मोठी जास्त मोठ्या प्रमाणात समस्या शेतकऱ्यांना या समस्येला तोंड द्यावं लागतं. त्यासाठी आपण हा आजचा व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती देऊन त्याबद्दलची जी ठोस उपाययोजना काय आहे की ही केल्यानंतर नाही शंभर टक्के पण जवळपास बऱ्यापैकी चांगला फरक आपल्याला दिसून येईल, असं या व्हिडिओच्या शेवटी आपण त्याचं एक चांगलं कॉम्बिनेशन तुम्हाला सांगणार आहोत. की ठोस उपाययोजना जाणून घेण्यापूर्वी आपण या समस्येचे नेमके कारणे कोणकोणते आहेत, जे ठळक कारणे आहेत ते आपण पहिल्यांदा जाणून घेऊ. तरी चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे जेणेकरून असेच माहितीचे चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील. आणि एक तुमचा पाच सेकंदाचा सबस्क्राईब करण्याचा जो वेळ आहे त्याने एक आम्हाला सुद्धा नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी एक चालना मिळते किंवा एक उत्साह निर्माण होतो. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करून घ्या. आता आपण लवकरच ते कारणं जाणून घेणार आहोत आणि त्याच्यावरील ठोस उपाय मी तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता शेंगा गळणी आणि तूर गळ फुले गळणी यामध्ये नेमके कारण कारणे कोणकोणते आहेत? तसे तर वेगवेगळे असे अनेक कारणं आहेत, जसं की हार्मोनल इम्बॅलेन्सिंग असेल किंवा मग अन्नद्रव्याची कमतरता किंवा झाडावर ओव्हरलोड, हे बरं अशा प्रकारचे बरेच कारणं आहेत. पण त्यातले ठळक जे कारणं आहेत ती म्हणजे पहिली का पहिलं कारण म्हणजे अन्नद्रव्याची कमतरता. यामध्ये फुलांच्या देठाला मजबूती नसणे किंवा परागीकरण कमी होणे किंवा शेंगा सेट होतात पण गळतात, हे अन्नद्रव्याच्या कमतरतामुळे मुळे या तीन गोष्टी होतात. फुलांच्या देठाला ताकद नसते, याची कम या कमतरतेमुळे जास्तीत जास्त शेंगा गळणीचा हा प्रमाण हे होतं. त्यामधील दुसरं का कारण जे आहे ते अळे अळी किंवा कीटकांचा प्रादुर्भाव, तर त्याच्यासाठी आपण ठोस उपाययोजना करतच असतो, जे आपण फवारणीच्या माध्यमातून कीटकनाशक वगैरे हे ते मारतच असतो. आणि एक सगळ्यात मोठं कारण म्हणजे हवामानातील बदल, तापमानात वाढ होणे, घट होणे किंवा अचानक ढगाळ वातावरण येणे किंवा धुकं पडणे यासारख्या गोष्टींमुळे सुद्धा शेंगा गळणी आणि फुलं गळणी यासारखे प्रॉब्लेम्स आपल्याला येऊ शकतात. आणि तिसरी आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे की झाडावर ओव्हरलोडिंग म्हणजेच ओव्हरफ्लॉवरिंग म्हणजेच झाडाच्या कॅपॅसिटीपेक्षा जास्त फुलांची आणि शेंगांची संख्या असणे. त्यासाठी आपण उपाययोजना जास्तीत जास्त प्रमाणात ह्याच गोष्टीमुळे शेंगा गळणी होते, कारण झाडाच्या कॅपॅसिटीपेक्षा जर जास्त त्याला शेंगा लागल्या तर झाड झाड तेवढ्या ताकदीनं त्या परिपक्व करू शकत नाहीत. त्यामुळे झाड स्वतः ज्या क्षुल्लक शेंगा आहेत किंवा फुले आहेत हे झाड स्वतःच सोडून देतं आणि जेवढी त्याची कॅपॅसिटी परिपक्व शेंगा करण्याची जेवढी कॅपॅसिटी आहे तेवढ्याच फक्त माल जे लोड आहे ते ते झाडावर स्वतःच तेवढं ठेवतो. त्यासाठी आपल्याला जर तुमच्या शेतामध्ये अति जास्त प्रमाणात फुल किंवा शेंगा असतील तर त्याच्यातील थोड्याफार शेंगा गळणारच आहेत, ती नैसर्गिक गळ आहे, त्याला कोणतंही अशी उपाययोजना करण्याची गरज नाही. पण जर अन्नद्रव्याची कमतरता असेल किंवा अळीनाशक वगैरे ते ते तर आपण करतो, किंवा पाण्याचा ताण असेल पाण्याचा ताण असेल त्यामध्ये सुद्धा तुम्ही थोडे बदल करून त्यानुसार तो पाणी व्यवस्थापन करू शकता. ज्यानुसार तुमच्या शेताला आवश्यक आहे त्यानुसार तुम्ही त्याचं पाणी व्यवस्थापन करू शकता. आतापर्यंत जी आपण कारणं पाहिली त्यापैकी अन्नद्रव्याची कमतरता आणि कीटक यांच्यापासून शक्यतो करून अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळेच हे होतं. त्यासाठी आपण त्याच्यावरच ठोस उपाययोजना करू, कारण झाडाच्या ओव्हरलोडिंग विषयी आणि वातावरणातील बदल यासाठी तर आपण कोणती उपाययोजना करू शकत नाही. जे सांगतात त्यांचं ठीक आहे, पण याच्या झाडाच्या ओव्हरलोडिंगवर आणि वातावरणातील बदलावर ठोस असा कोण कुठलाच उपाय आतापर्यंत तरी मला तरी माहिती नाही. बाकी लोकांना माहिती असेल त्याचं मला माहिती नाही, पण मला तरी सध्या तरी याच्यावर कुठला उपाय मला माहिती नाही. पण जर अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे जर शेंगा गळत असतील, तसं जसं तुमच्या निदर्शनात जर आलं की आपल्या झाडाला जास्त प्रमाणात शेंगासुद्धा नाहीत, फळंसुद्धा नाहीत, पण तरीही फुलांची फळांची ड्रॉपिंग होते, गळतात, तर त्यासाठी तुम्ही अन्नद्रव्याच्या व्यवस्थापनासाठी मी तुम्हाला एक कॉम्बिनेशन सांगतो, ते मारा. त्याचे उत्तम रिझल्ट तुम्हाला तीन चार ते पाच दिवसात दिसून जातील. ते कॉम्बिनेशन म्हणजे तुम्ही बोरॉन वीस पर्सेंट ते घ्या, एक पंधरा ग्रॅम, त्याच्यामध्ये कॅल्शियम नायट्रेट जे तुम्ही चाळीस ग्रॅम घेऊ शकता पर पंप, हे पंधरा लिटर पंपाच्या हिशोबाने मी प्रमाण सांगतो. बोरॉन पंधरा ग्रॅम, कॅल्शियम नायट्रेट जे तुम्ही चाळीस ग्रॅम घेऊ शकता पर पंप, आणि तेरा झिरो पंचेचाळीस जर तुम्ही पन्नास पन्नास टक्के शेंगा फुलं असतील तर, किंवा चाळीस साठ अशा प्रकारचे शेंगा फुलं असतील तर तुम्ही तेरा झिरो पंचेचाळीस ऐंशी ते नव्वद ग्रॅम घेऊ शकता. अशा प्रकारे मित्रांनो शेंगा गळणीसाठी हे कॉम्बिनेशन जर तुम्ही वापरलं, कॅल्शियम नायट्रेट, बोरॉन आणि तेरा झिरो पंचेचाळीस कॉम्बिनेशन घेतल्यानंतर तुम्हाला जवळपास पाच दिवसामध्ये शेंगा गळणी, फुलं गळणीमध्ये चांगल्या प्रकारे फरक तुम्हाला दिसून जाईल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी मनापासून धन्यवाद. चॅनलला जर अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे जेणेकरून असे चांगले चांगले व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी मनापासून पुन्हा एकदा धन्यवाद. जय जवान, जय किसान.